Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांनी मुख्याधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं की मोहोळला पाणी पुरवठा करणारी जी योजना आहे त्याच्यावर चोवीस तास लाईट चालू होण्यासाठी नाही नाही सीना नदीवरून जे जुना पाणी पुरवठा आहे त्याला ग्रामपंचायतमध्ये दोन हजार पाच चौदा साली एक्सप्रेस फिटरसाठी त्याला आम्ही पैसे भरले होते. त्यावेळेलाही मीच होतो, माझ्या साथीला सुलतान मेंबर होते, मुस्ताक शेख होते. आम्ही त्यावेळेला चौदा लाख रुपये भरून मोहोळ ते जुना पाणी पुरवठा योजना एक्सप्रेस फिटर चोवीस तास लाईटची योजना मंजूर केली होती. परंतु गेले ग्रामपंचायतची नगर परिषद झाली आणि त्या दिवसापासून गेले पाच वर्ष असतील किंवा त्याच्यानंतर जर प्रशासनाचं पाच वर्ष असेल, बारा वर्ष ही योजना रखडलेली आहे. त्याचं कारण फक्त एकच आहे की रेल्वे क्रॉसिंगची केबल टाकण्या वाचून बारा वर्ष मोहोळला पाणी पुरवठा सुरळीत करू शकला नाही. आज मुख्याधिकारी मुख्याधिकाऱ्यांना आम्ही आज निवेदन देऊन येत्या पंधरा दिवसात ही केबल टाकून योजना चालू करावी. भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, पालकमंत्री, वरिष्ठ नेत्यांना जे काय अडचणी आहेत तुम्हाला येतील त्यासाठी आम्ही मदत करायला तयार आहोत. परंतु रेल्वे क्रॉसिंगची परमिशन घेऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला केबल टाकण्यासाठी लवकर सांगावं आणि ती केबल टाकून घ्यावी, यासाठी आज आम्ही नगर परिषदच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. लवकर या पंधरा दिवसात केलं आमची मदत या केबिन समोर ठिय्या आंदोलन सर्व नगरसेवक अकरा जण आम्ही भारतीय जनता पार्टीचे करणार आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.